नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्रशांत वरसोलकर यांच्या एका पत्रामुळे प्रशासन हलले. 3 वर्षापासून अडकलेली बाज हलवण्यास सुरुवात. रेवदंडा पुलाखाली गेली 3 ते 4 वर्ष धोकादायक स्थितीत पडलेली बाज अखेर हलवण्याची प्रक्रिया सुरू. मनसेच्या पाठपुराव्याला यश. रेवदंडा पुलाखाली गेल्या अनेक वर्षापासून पाण्यात अडकून पडलेली एक बोटीच्या आकाराची बाज स्थानिकांसाठी धोकादायक ठरत होती. या बाजमुळे कोळी बांधवांना बोटीने ये जा करताना अडथळे निर्माण होत होते. वारंवार होणाऱ्या दुर्घटना आणि सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नव्हती. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रेवदंडा शाखा अध्यक्ष प्रशांत रामचंद्र वरसोलकर यांनी या प्रकरणी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या पोर्ट इन्स्पेक्टर यांच्याकडे दिनांक 1/3/2025 रोजी लेखी निवेदन देत बाज तात्काळ हलवण्याची मागणी केली होती. या निवेदनात स्पष्ट करण्यात आले होते की संबंधित बाज पुनरुत्पादनासाठी वापरण्यात येणाऱ्या परिसरात अडथळा ठरत असून त्यामुळे मासेमारी करणाऱ्या छोट्या बोटींची मोठी गैरसोय होत होती. स्थानिक कोळी बांधवांसाठी हा प्रश्न गंभीर बनला होता आणि जर त्वरित उपाययोजना केल्या नाहीत तर मोठी दुर्घटना होण्याचीही शक्यता नाकारता येणार नाही, असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या पत्राची दखल घेत प्रशासनाने अखेर बाज हटवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. याबाबत बोलताना मनसेचे रेवदंडा अध्यक्ष प्रशांत वरसोलकर म्हणाले, गेल्या 3-4 वर्षापासून ही बाज तशीच पडून होती. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आम्ही सातत्याने मांडत होतो. अखेर मनसेच्या पाठपुराव्यामुळे प्रशासन हलले आणि कारवाईस सुरुवात झाली. जर ही बाज संबंधित मालकाची नसेल तर ती जप्त करून जेट्टी बंद करण्यात यावी, अशी ही आमची स्पष्ट भूमिका आहे. या कारवाईमुळे स्थानिक कोळी बांधव आणि नागरिकांत समाधान व्यक्त होत असून भविष्यातही अशा सार्वजनिक हिताच्या विषयात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर राहील, असा विश्वासही प्रशांत वरसोलकर यांनी यावेळी व्यक्त केला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.